सामाजिक जनजागृती फाउंडेशन महाराष्ट्र राज्य संस्थेतर्फे दिवाळी निमित्त वेगवेगळे उपक्रम आयोजित केले जातात. ठाणे जिल्ह्यातल्या जांभूळपाडा येऊर इथं सुद्धा आदिवासी पाड्यात जाऊन या संस्थेतर्फे दिवाळी साजरी करण्यात आली. इथे संपूर्ण गावातील प्रत्येक घरातील महिलांना नऊवारी सहावारी साड्या तसंच मिठाई देऊन एक अनोखी दिवाळी साजरी करण्यात आली. यावेळेस संस्थेचे संस्थापक सचिव राजेश घोलप, खजिनदार ओमकार पुसाळकर, सहसचिव प्रथमेश पेडणेकर, कार्याध्यक्ष किशोर ढोबळे, निकुंज पटेल, अविनाश राव, महेश साळुंके, गोविंद हिंदळेकर, सुनील नबदे आणि इतर महिला पदाधिकारी आणि कार्यकर्ते सुद्धा उपस्थित होते. यावेळेस गावकऱ्यांनी आपली व्यथा संस्थेच्या पदाधिकारी यांच्या समोर मांडली आणि संस्थेतर्फे सरकारला निवेदन करावं अशीही त्यांनी मागणी केली. जांभूळपाडा येऊर इथं मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या समस्या नागरिकांना आहेत, त्यामुळे सरकारनं याकडे लक्ष द्यावं. मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः इकडे लक्ष देऊन इथल्या समस्या सोडवाव्यात अशी मागणी या संस्थेतर्फे करण्यात आली आहे.
हॅपी दिवाळी.
सर नमस्कार, शुभ दीपावली.
शुभ दीपावली.
चौफेर वार्तामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज तुम्ही साडी वाटप केलं, मिठाई वाटप केली येऊर इथे, तर तुम्हाला कसं विचार आला, काय तुम्ही सांगाल त्याच्यामध्ये?
आमच्या संस्थेचे सहसचिव श्री पेडणेकर प्रथमेश हे या एरियामध्ये लहानाचे मोठे झालेत, म्हणजे येत होते, त्यांचे मित्रपरिवार भरपूर आहेत. त्यांनी मला एक संकल्पना सांगितली की आपल्याला हा प्रोग्राम घ्यायचा. आम्ही हरवर्षी सामाजिक जनजागृती फाउंडेशनच्या माध्यमातून गोरगरिबांना काहीतरी वाटप करत असतो. ते एक असा विचार आला की चला एक गोड दिवाळीचा गोड सण आहे म्हणून गोड आणि गोरगरिबांना साडीचा वाटप करणं, म्हणजे साडी वाटप आणि गोरगरिबांना दिवाळी वाटप करण्याच्या ह्याच्यात आम्ही लोकांनी हा प्रोग्राम घेतला. आम्ही 3 दिवसात हा प्रोग्रामची पूर्ण संकल्पना केली आणि 3 दिवसात आम्ही लोकांनी प्रोग्रामला आम्हाला एवढ्या लोकांनी प्रतिसाद दिला. खूप जणांनी आमच्या अकाउंटमध्ये पेमेंट वगैरे केले, पैसे टाकले, लांबून लांबून आम्हाला सहकार्य आलं. मी सर्वात जेवढं सहकार्य आलं त्यांचं सर्वांचं मनापासून धन्यवाद करतो की त्यांनी आमच्या संस्थेला सहकार्य दिलं आणि आम्ही हा प्रोग्राम घेतला. आम्हाला वाटलं नव्हतं एवढा प्रतिसाद भेटेल, एवढं चांगलं वाटेल, पण एक खरंच एक आपल्या बोलतात ना की आपण कोणासाठी काय चांगलं केलं तर आपल्या भावना पण चांगल्या होतात, आपलं सर्व काय चांगलं होतं. त्यातनं आम्ही लोकांनी हा प्रोग्राम घेतला आणि किशोर झाले, माझे पूर्ण संस्थेचे पदाधिकारी झाले, यांनी आपल्या घराची लक्ष्मीपूजन आज सोडून आम्ही हा प्रोग्राम केला, त्याबद्दल खरंच आम्हाला खूप चांगलं वाटलं.
सर्वप्रथम सगळ्यांना जोहार, जय आदिवासी.
जय
आज आणि माझं नाव विकास दिलीप बरप, जांभूळपाडा येऊर येथील रहिवासी. आणि आज जो कार्यक्रम आपल्या संस्थेचं नाव सामाजिक जनजागृती फाउंडेशनच्या तर्फे.
सामाजिक जनजागृती फाउंडेशन.